नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मसाला पनीर. त्यासाठी मी साहित्य घेतलं, दोन कांदे घेतलेत मीडियम साईजचे, ते बारीक क-, कापून घेतले, पंधरा ते वीस काजू घेतलेत. हे दोन्ही आपण एका बाउलमध्ये पाणी गरम करून त्याच्यामध्ये उकळून घेणार आहोत, शिजवून घ्यायचे. हे आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. अशा प्रकारे कांदा ट्रान्सफर झालाय, ट्रान्सपरंट झालाय म्हणजे शिजलाय. काजू आणि कांदा आपण आता याचं वाटण तयार करणार आहोत. याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे, लसूण घातलाय आणि छोटा टोमॅटोचा एक तुकडा. यामध्ये आपण लागेल असं थोडं थोडं पाणी घालून याची स्मूथ पेस्ट करून घेणार आहोत. चला तर मग आता भाजीची तयारी करूयात. त्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवरती. दोनशे ग्रॅम पनीर, अर्धा टोमॅटो, एक कांदा आणि थोडीशी को कसुरी मेथी. आता आपण पनीर फ्राय करून घेऊयात. कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण पनीर घालून घेणार आहोत. त्यालाही लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कढईमध्ये पनीर टाकले की लगेच हलवायचं नाही आहे, एक दोन एक मिनिट त्याला होऊ द्यायचं आहे. नंतर हलक्या हाताने ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीरचे क्यूबचे तुकडे होणार नाहीत, आहे असा आकार राहील त्याचा. त्यासाठी पनीर आता आपले छान फ्राय करून झालेले आहेत, ते मी एका डिशमध्ये काढून घेते. यामध्ये आता तुम्ही थोडं तेल वाढवू शकता, मी नंतरनं थोडं वरतून तेल टाकलं होतं. आता याच तेलामध्ये मी कांदा परतून घेते. छान तळसून घ्यायचा आहे हा कांदा, लाल रंग येईपर्यंत. अशा प्रकारे कांदा परतून झाला की त्यामध्ये मी जो आपण टोमॅटो चिरून घेतलेला तो घालून घेतला आहे, त्यालाही छान परतून घ्यायचं आहे.
टोमॅटो आपला छान परतला गेला आहे. यामध्ये मी आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालून घेते. यालाही परतून घ्यायचे दोन ते तीन मिनिट. थोडं थोडं पाणी घालून मी परतून घेते. या स्टेजला मी यामध्ये तेल वाढवलं होतं, वाटण खाली चिटकू नये म्हणून मी त्यामध्ये पाणी ओतून घेतले अगोदर थोडं. यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा घरचं लाल तिखट, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि एक चमचा पनीर मसाला घालून घेतलेला आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घ्यायचा आहे. पहा, छान आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी काही पनीरचे तुकडे कुस्करून घालून घेते. भाजीला खूप यामुळे आपल्या भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. आता मी यामध्ये आपण जे फ्राय करून घेतलेलं पनीर होतं तेही घालून घेते. मिक्स करून घ्यायचे, हलक्या हाताने मिक्स करायचे, पनीरचे तुकडे होऊ नये म्हणून. तर यामध्ये मी जे आपण कांदे आणि पनीर, कांदा आणि काजू आपण जे फ्राय केलेलं होतं तेच पाणी मी यामध्ये घालून घेतले. कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मला पात भाजी जास्त पातळ नाही करायची, त्याच्यामुळे मी तेवढंच पाणी घालून घेतलं आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते.
तर लगेच यामध्ये मी कसुरी मेथीही घालून घेते. छान मिक्स करून घ्यायचे आणि दहा ते पंधरा मिनिट बारीक गॅसवरती भाजी शिजू द्यायची. पहा, भाजी आपली तयार झाली आहे. बघितलं की लगेच खावीशी वाटते ना. छान रंग, टेक्स्चर आलेला आहे आपल्या भाजीला. आता मी एका बाउलमध्ये भाजी काढून घेते. भाजी आपली तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.